चाल माय होई घ्यात बिन तुने एक डाण्या पुऱ्या. हां अरे ना होई घ्या जरा. हा होई घ्यात का माय? बरं होई घे माय अक्का. नाही अक्का एवढी कणी कुरेल शे म्हणतं येणं काय करू म्हणतो माते. हम्म ते मी सांगत बरं तुले काय व बहीण मग आता उरेल शे कणी तर सकाळी पोया करी टाकीस. हां मग ते बी मला विचारत नाही तू बी काय खरं नाही माहिती ना. हम्म आणि तू बी शिकले म्हणतं. हम्म कितला रोजपर्यंत पुरसू बरं मी दल्ले भले बाई. हां म्हणा शेतच काय ना भरोसा नाही म्हणता. कोमलले बी सांगस मी शिकले व शिकले व शिकेल कुठे वाया जास. हां पण तुम्हाला अशी शियात त्यांना पोरीस ना करसू का मरी जासू अशी गंमत शे माय. शिकाले तुम्हाला नवीन गोष्ट शिकायला तुम्हाला कटायात. हां ना तुमले पीठ घेता येस ना पुऱ्या टाकता येतीस. हां काय करा म्हणतो तुम्हाला आलं खरंच ना बिन काय समजत नाही बिन माले. मग तुमले बट्टा गोट ना नाड खरंच ना. नाही हो माया का तशी गोट नाही शे. हां पण आता बी अशी सवय पड जायला शे तुम्हाला अंडरले बी तुमने आतण्याच पुऱ्या पट्टीच त्यातले. मग आता मागे रक्षाबंधनले मीच टाकायचात ना पुऱ्या त्यातले अजिबात आवडण्या नाहीत म्हणतात सांगे काय तुमले. मग तुम्हाला हातण्या पुऱ्या खावान सवय पड जायला त्यातले त्यातले आमना हात ना काय चवदी का बिन. मग मग काय बा चव द्या आणि बरं. हां चांगलं मन तन धन नाही जर करशा तर काय लिहायला चवणी द्या तुम्ही काय आवरण सावरा मागे राहतेच बड्या पटकन आवरेले ते नाही करले ते. हम्म अशी पद्धतशीर कणिक मय म्हणतं. हां आती बी काय ठिकाण लावता तुम्ही. हम्म नुसती निंबर धराक. मग अशी लुसलुशीत लोया करायला पाहिजे अशी लुसलुशीत कणिक पाहिजे म्हणतं तेव्हा ती पुरी कशी सदस. हा तेवढं शेमाय अक्का खरं. हां तेवढं खरं शे बरं का. हां ते कणिकवर विरास नाही का. हम्म, म्हणून म्हणे पुया बड्या रट येत माय खरंच. हां मागणार चाल बी ना म्हणे कणिक थोडीशी निंबरच राही ती वाटतं म्हणून म्हणे पुऱ्या काय सर्दी आणि त्यात. मग दगा कितला चपाटा म्हणू म्हणतं अक्काले. हा घरण्या बी पुऱ्या टाकाय घ्यात रेना त्यांच्याच नाही पुऱ्या टाकाय घ्यात. मीच मागे राही माय यंदा नाही नाही बा तुम्ही आणि मागे राहायच्यात शक्यच नाही हो माय. हां तुमने गोटच न्यारी शे. मग बेंदडे सुगरण बाई शे. हा ती बाईना जोडे कोणा टाय शे का म्हणतं अजून मी नान माय ना चांगल्या चांगल्या शेत का दी म्हणतं पुऱ्या टाकत. हा म्हणजे वय जरी वय राही ना तरी नान मायना हात कोण धरावा नाही पुऱ्या टाका मा. हा हा बी तेवढं मात्र खरं शे बरं का. हां आम्ही आत्यान ते शेतच तोपर्यंत काय मला तुला जोडे बिळू दे आणि बिचारीच नाही कापरले काय हात नाही लावू द्या म्हणतं. ते जावानंतर कसं होत नाही काय होत बिन म्हणाल. हा ना माय. हां काय म्हणतेस मग शोभाताई कसं येणं खरं म्हणतं? काय नाही हो माय सहज होऊन तुम्ही अक्कान त्याकडे. हां म्हणतं बैले पूजाली तीन त्यांना घर बी दार द्यायच्यात पण घर विचारत तर तो माहीत पडणं माले अक्कान त्या तुमच्या घरी यायची तिथं असं पुऱ्या टाकाले म्हणलं मग येता येता चला अक्कान त्यातली भेटेल येऊ सांगे देऊ म्हणतं.
माय व, काय टिंगल उडा आवाज बिन तू बी काय करत नाही. मग आम्ही काय ते जोडी राहायचे, मग जोडी मोडी टाके तुला माहित नाही बरं? हा माहिती शे ना हो माय, मग मला माहिती आहे तुम्ही जोडी मोडा घ्यायची, पण मग आबान त्याच ना बैले शेतच. हा तुम्हाला घर ना पूजा येणार काम ना घर बी वाटलाय त्याच्यात म्हणतं आई सांगायला येईल तू. मग आता आबा अण्णा त्या सकाळी मला काय दखाय ना नाहीत का बरं? ते बैलेच ते काहीतरी दोहायला येतात ना नदीमा, मग बाजार करा ठिकाणी बडा ठिकाणी अण्णा त्या दखाय राहणार. मग मी काय टिंगल उडाव बरं, मला का माहीत नाही का तुम्ही जोडी मोळ्या जायची असं? मग आबान त्याच नाही जोडीशे ना, हम्म, अण्णा त्याच पूजा करायची तर म्हणून मग तुम्हाला घरून तुम्हाला सांगाले. हा असं आहे का, बरं आहे माय का. हम्म, चालेल बिन सांगितलं का नाही. अं, मी काय म्हणतो शोभाताई, मी म्हणतो भाऊन त्या बाजार करायला जातील तर ते राजगिरान पीठ याद करीन सांगल्यात बिन. हां तुम्हाला भरोसा राहत नाही तर आको आम्ही. हा हो माई, याद करीन सांगित बरं. हां राजगिरान लाडू, राजगिरान पीठ, हां याद करीन सांगित म्हणतो. मायो ल्याव माय, मला कुठे यायची चला बिन येस मग मी बरं का. अं, मला काय सांगा नाही या राहिनी माय, त्या निघी जाते नाको त्या सांगे नंतर मी जायला म्हणत तुला आले असं मी सांगितले त्यातले. चला.
नाही बघ कोमल, हां मी म्हणतो खीर रशी भात सगळं वेग आहे ना, भज्या वगैरे सगळं काय आहे?
हा त्या सगळं विजायचे, रशी भात खीर वगैरे सगळं विजायचे, फक्त तयारनच तेवढं राहायचे. हम्म, ते म्हणतं गरमागरम काढसू म्हणतं जेवणले बट्टीन तवय हा त्याचं काठे होतं बडं थंड गार विजाय नाही का?
हा पण मग ते पूजान पुरता थोडंसं काढी लेते ना व. हां दोन चार कुल्ल्या दोन चार भज्या काढली ती मग.
नाही तेवढं काटेले ना मी पूजांसाठी ना. हां पूजांसाठी एक गाणं भजीच ना आणि कुरड्यात ना काटेलेत ना, पापडे वगैरे बी कर दिले तेलेत. हां ते अक्कान तेच वाट केल्या ना तुम्ही, ते पूजाना ताट करणार होता ना.
हा का? आणि टकू कुठे जायला म्हणतं?
हा माय ते रीना ताईन तेच ना पुऱ्या टाकाने होत्या तर जायला शेत अक्कान त्या अजून उन्हानेत.
माय व काय सुमारे जायचे बरं आहे टोकू बी खरंच ना. हां लवकर ये लागो ना बरं. हाय आणि नबी काय दर सांग ना शेबीन आहे रीना बी मग शिकले होते आपापल्या हातण्या पुऱ्या टाकिले होते बऱ्या माट्या दर टाईमला ते अक्कांनावरच दोपांड करी ठेवत बरं आई. हां मग आता काय दाखली राहिली का बरं चांगली दोन तीन परिस्थिती माय वे की इले पुऱ्या सुद्धा टाकता येत नाही खरंच बिन. मग हां आत्याना सासवा बऱ्या अशी तीच माय नाही तर बस आमच्या सासवा माय राहत्यात ना माय व बोली बोली दिसले अर्ध्या कट टाकतात खरंच ना.
हा ती याव माझ होती ना माय ही लागतील ना काय.
तसं नाही ना हो माय, मग आता पूजन टाईम होई जाई मग आपल्या गावाला एक तर पोया लवकर पोट टाकतात तुला माहीत नाही का?
हा आत्तीची ते आनंद त्या कलर दि राहत माय शिंगेतले, मग शिंगेतले कलर आणि आपण त्या काही अं, फुगे वगैरे बांधी राहत वाटतं. अजून काय तयारी बियारी काहीच होईल नाही हो माय.
तक बिन मग तुम्हाला विचार मग काय मला माहिती आहे बेन चाले चाले अशाच करतात. हां बरी माटी तयारी करीन तू आता निघा मारे जातीन त्या मग थोडं लगेच पोया पडेन मोक्या करतच माहिती ना तुले.
हा दम मारा मी फोन लाईन भरायला साकान त्यातले काय एवढं.
हा अरे मला माहिती आहे ना, याद आहे माले. मग राजगिरा लय नाही, राजगिरा लाडू लय नाही, काय ते पूजापत्रीनं सामान, ते गणपतीनं डेकोरेशन सामान बी लई येस. मग आता सीझन येतो.
हा मी म्हणतो तुम्ही याद राहस नाही राहस म्हणून म्हणतो एक शब्द सांगू द्या. हां त्या अक्कान तेच मी सांगितलं होतं मला, त्या रीना जाईन तेच मी सांगितलं होतं. म्हणतो मग थोडं सावटात लयच्यात दुकानावर काही काही नाही मग.
हा नाही नाही लई सू ते काय ते पूजापत्रीनं सामान बी लई येऊ का हरतालिकाले? काय वाटत तुला काही का नाही आडे?
हा लय याच्यात वीस पंचवीस पूजाला सामान लय याच्यात, जेवढं ऐकातील तेवढं ऐकावतील मग. आणि पुढे गणपती बी तसंच ते नागिनना पाणी वगैरे ते बी लय याच्यात. हां ते बी लागीन बरं का, नागिनना पाणी कापूर वड्या आणि काय शे ते अगरबत्त्या वगैरे ते बी लय याच्यात.
हा चालेल चालेल जास मी मग. हो हां बटल येसू काय नाही, पण दुकानावर ध्यान येस, नाही तर बस सई बहिणी समिता डवरा नको निघी जाईस.
माय बा कोमल तू ते म्हणे अण्णान ते लागणार ती लागणार, पण अण्णान आता काय दाखाय बी नाही राहणार बिन. हा पहिले आबान त्या सांगत जाते ना माय अक्का, असं काय करतोस तुम्ही बी. मग शेवट आता तेच नाही बैल जोडीशे पहिले त्या सांगत जातील ना, मग ते तडे पुजायनात का मग आपल्याकडे येतील. हो माय तक मला यादच पडली. मग दग देवने काय दिन काळात बिन. हां मी म्हणतो अशी जोडी होती आपली, काय सांगू तुले कोमल, म्हणजे जीव होता बिन म्हणा रघु राजानी जोडी अशी जोडी होती म्हणतं. हां आता तोंड ना भाव सांगित म्हणतं तरी बी द्यायला तयार नव्हतो. आणि ते कवडी मोल भाव विकणे पण नाही, काय करस दिन तशा उन्हात काय करत जाते. जाऊ द्या माय अक्का, ते जो दिन उन्हा तो साजरा करो मग काय. हां जो दिन उन्हाचा आपला म्हणून त्याच्या पुढे चालू येणारा दिन त्याच्या आणि सावली हाताने तर ती बी जात. मग उलट मी टेन्शन द्यायला पाहिजे तर तुम्ही लेतच नाही. हम्म धीर द्यायला पाहिजे तुम्ही आमले तर तुम्ही कस काय करतेस. तशी नाही हो बेन, तशी गणखंब्याचे. हां दग दकी लागणार तू अण्णा त्या नाव करता बी लागणार. चालतो गो का पटकन पूजा कर म्हणत. हम्म ते रीना शोभा हेच ना गरबी जाणार ना तेच नाही भला आलशे. हो का कर पटकन पूजा कर. हो मायाकडेच नाही उभी होती ना तुम्ही वाटत की राहीन तू, तुम्ही जुना नाही टाईमवर आणि ते उन्हात तिथला काही करा. अरे हा आबाकडे जाल तू मग आत्या सांगर बी पूजना पडी ना, पहिले त्याच नागर मान देना पडी मग. उगाव पूजा कर लवकर उगाव.
नाही रे नाना बाई आमना जोड्यातले बीड सुद्धा दिलं नाही म्हणतात दर्जापर्यंत, त्यांना पहिलेच पोया पडता का? हा बाई इथला कसा पित्तर पोरे म्हणूया. अरे भो हा बा आता का पहिला सारखा लोके राहणार का?
अरे बाई नाही जेना तेनाकडे पैसा ना जोर काय मारा मारा वा माई लागणार त्यात म्हणतं तडे. ए काय सांगू तुले मग हा जो म्हणे तो म्हणे मना बैल पहिले पोया पोळी, बाई तो म्हणे मना बैल पहिले पोया पोळी. हा पहिले काय अशी होतं का? अरे पहिले अशी माणसं गोल रिंगर करीत हा बटा बैल तडे सोडेत जेना बैल बिचक्या ना तो बाहेर अशी होतं. हा तिथून बाई ना पैसा ना जोरदार करतात साला लोके बी. हो अहो तो म्हणे बाई ना दहा हजार ले तो म्हणे पंधरा हजार ले पण मनात बैल पोया पोळी. हा तुम्ही बहीण म्हणतं काय खरं नाही भाऊ. हा अरे तुम्ही बाई अहो देवणी ताणी जरा तुम्ही बाई हरले हा तोंड वाकडा करीन पडी जातात रे या यांना करत मग कमाया निघतात नाही आणि आता ते पैसा ना जोरदार करणार का या. नाही हो आई सरपंचानं का आमचे नाव पण बाई ना सरपंच बोगाशी साला खरं ना. हा आता एवढा लवकर पोया पोळीन काय करणं होतं बरं. हं? अरे पोळा होसन कसा रास नाही मस्त गंमत बिम्मत बड्या गोष्टी होतीस बाई ना काही नाही बटा चाला बटा चालना काय पैसा ना पुढे बटा आहार द्या ना बटा चाला अशी गंमत होईल आयच्या आधी. मग जो तो पैसा फेकेन तमा दादा कस नाही उपाधी मारो. हं गाव झाला होय, मी अण्णाला सांगू का रे अण्णा एवढा लवकर लागला? अरे भाऊ नाही पोया कवायचा पुढे झाला म्हणे आपणच उशिरा होत म्हणे. जाऊ दे रे भाऊ आतीन बाई ना काय चाला आपला बी जमाना ज्ञान मागला या राय ना कोण डोकाला ताणली आज. हा पोरातलं पटना तशा करा आणि करू द्या ना आपण नाही बागल्या ना ते. हा तेवढी गोट करी म्हणा तुम्ही आली बी मग बाई आपला असं का बोलायला घेतात बाई उपाधी विजय चला आपण नाही का या झाला झाला माझ्यातले काय समजत जाणून चालले ना त्या संमती मग काय आते मग रे भाऊ मग काय. हां चाल भाऊ. हा भाऊ जेवण होईना का नाही म्हणतो तुला आलं? हां चाल जेवण कर जाय नाही तर. नाही ना दादा बाकी ना मला बी घर जाणं पडी आते मग गर्दीन फोन लागेल होता. हां <laughs> तुला घरण्या पुऱ्या सांभाळ देऊन मन करण्या कोण सांभाळी. हा.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दका करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.